कांद्याला आम्ही अवेना न्यूट्री वापरून पाहिलं तर त्याच्यात मुळवा, फुगवण आणि चकाकी, वजन भरपूर आहे आणि ॲव्हरेज पण भरपूर मिळाला. त्याच्यात पाच एकरासाठी वापरलं. पाच एकरातून जो ॲव्हरेज निघाला त्याच्यापेक्षा दुसऱ्या प्लॉटला न वापरलेलं होतं त्याच्यात ॲव्हरेज कमी मिळाला. आणि अजून सांगायचं झालं तसं तर पुढच्या पिकाला पण चांगलं भुसभुशीत जमीन होते, त्याची जमिनीची पोत वाढते. वीस एकर शेती करतोय आम्ही, त्यातून कांदा हे प्रमुख पीक आहे. त्याच्यात आम्ही सीताफळ लावलेले आहे, मका लावलेला आहे, कोबी लावतो आणि कांदा लावतो. रासायनिक खतं पण टाकून झाली. त्याच्यानंतर आम्ही शेणखत टाकत होतो, रासायनिक खत टाकत होतो, खर्च जास्त होत होता आणि उत्पन्न कमी होत होतं, त्यामुळे शेती तोट्यात जात होती. तेवढं करून बी आम्हाला एका दुकानदाराने माहिती दिली आम्हाला, एकविरा कृषी सावकी, त्यांनी आम्हाला माहिती दिली तर हे वापरून बघा, वापरल्यावर तुम्हाला रिझल्ट आला तर वापरा, नाहीतर मग तुम्ही काही वापरू नका. एक बॅग सोडल्यावर आम्हाला इतका सुंदर अनुभव आला. मकाला कोणतेही पीक असो त्यांना उपलब्ध करून देण्याची ताकद आहे त्यांना, आणि इतका खर्च काही नाही येतो काही, तर आपण जे काही रासायनिक वापरत होतो त्याच्यापेक्षा निम्म्यापेक्षा कमी आहे आणि तो खर्च बाजूला राहिला, पण फायदा खूप आहे. फायदा इतका मोठा आहे तर पुढच्या पिकाला सुद्धा ही जमीन पोत सुधारून देते. इतर काही फर्टिलायझर कंपन्यांकडून जो क-, प्रति लिटर खर्च आहे तो काहीतरी पाचशे हजार असं काहीतरी मायक्रोन्यूटनचा, तसा काही यांचा तर तेरा रुपये लिटर मात्राने खर्च येतो आपल्याला आणि फायदा भरपूर आहे, लॉंग लाईफ फायदा आहे आपल्याला. प्रत्येका शेतकऱ्याला वापरणे एकदम खर्चाला पण परवडेबल आहे आणि पिकाला पण चांगले आहे. आपण वर्षानुवर्षे जे खतं वापरतोय त्या खतांमुळे पुढची जी दोन पाच दहा वर्ष पंचवीस वर्ष जी पुढे येणारे पिकं आहेत आपली, ती त्याचे पी एच, जमिनीचे पी एच कमी होतोय आणि कमी होऊन होऊन ते एका दिवशी असं येणार आहे तर एकदम लयात जाणार आहे. त्याच्यापेक्षा हे जर वापरलं तर आपल्याला भविष्यात पुढच्या पिकाला, पुढच्या पिढीला एकदम सोपं जाणारं खते आहेत. जसं गरिबाचा काजू बदाम हा आपला शेंगदाणाची आणि शेतकऱ्याची काळजी घेणारा, एक कमी खर्चात चालणारा हे प्रोडक्ट फक्त अवेनाचे हे असे मला वाटते. आम्ही अवेना न्यूट्री वापरल्यामुळे जी काही झाडामध्ये एनर्जी तयार झाली त्याच्यामुळे जी लागणारी फवारणी ती फवारणी कमी झाली आणि दुसऱ्या प्लॉटला वा-, वापरलेलं नव्हतं तिथं फवारणी मागणी फवारणी करून जो काही करपा असा काही रोग येणार आहे तर करपा डावण्या तो आ-, या-, आला आणि तिथं नुकसान झाले फवारणी करून पण. आणि इथं फवारणी केली नव्हती, झाडामध्ये एनर्जी असल्यामुळे ती इथं फवारणीची आवश्यकता आली नाही, खर्च कमी लागला, लेबर कमी लागलं आणि आपल्याला त्याचा फायदा झाला.